83 किनवट माहूर, जिल्हा नांदेड मतदारसंघ. या मतदारसंघातून श्री भीमराव रावजी केराम भारतीय जनता पक्षाचे हे आमदार यावेळेस निवडून आलेले आहेत. आणि 2019च्या 83 किनवट माहूर या मतदारसंघामध्ये पहिले जे 5 उमेदवार होते त्यांची संख्या या संदर्भामध्ये अशी आहे. एकूण वैध मतदान झालं 1,84,556 आणि भीमराव रावजी केराम भारतीय जनता पक्षाचे होते, त्यांना 89,628 मतं मिळाली. त्यांची प्रतिस्पर्धी प्रदीप जाधव नाईक राष्ट्रवादी काँग्रेसचे होते ते, त्यांना 76,356 इतकी मतं मिळाली. श्री हमराज उईके हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 11,764 मतं मिळाली. नोटाला 1,041 मतं मिळाली आणि बहुजन समाज पार्टीच्या श्री विनोद राठोड यांना 1,002 असे मतं मिळाली. तर भीमराव रामजी केराम हे आमदार भारतीय जनता पक्षाची 76,000 मतं मिळाली आणि 89,000 मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधातल्या काँग्रेसच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदीप जाधव नाईक यांना 76,000 मतं मिळाली. मग 76,000 आणि 10 86 87,000 88,000 89,000 म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये 89,000 मतं 89,000 मतं आहेत. म्हणजे तोडीस तोड जर विरोधी पक्ष एकत्र आले म्हणजे त्यांच्या विरोधी जे मतदान आहे, लोकमत आहे, ते अशा पद्धतीचे की त्यांच्याकडं एक अटीतटीची अशी निवडणूक होण्याची शक्यता त्यांच्यामध्ये होऊ शकते. आता त्यांचा जो परिचय आहे हे आमदार श्री भीमराव रामजी केराम हे यांचा जन्म 15 ऑगस्ट 1966ला झाला. दहेगाव तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे झाला. त्यांचं शिक्षण BSc झालेलं आहे आणि त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व गोंडी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती मनोरमा असून त्यांना 3 मुलं आणि 3 मुली आहेत. त्यांचा व्यवसाय शेती व समाजकार्य आहे आणि भारतीय जनता पक्षाचे 83 किनवट माहूर, जिल्हा नांदेड येथून ते 2019ला निवडून आलेले आहेत.
तर आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य याचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती किनवट, जिल्हा नांदेड याचे संचालक 2005 ते 2010पर्यंत त्यांनी ते काम केलेले आहे. त्यानंतर दूरसंचार सल्लागार समिती नांदेड याचे 1996ला ते सदस्य होते. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष 2007 ते 2009 तालुका अध्यक्ष होते 2007 ते 2009ला भारतीय जनता पक्षाचे. त्यानंतर 2007 ते 2009 भारतीय जनता पक्ष आदिवासी आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष इथे होते. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी त्याचे सदस्य होते. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश कार्यकारिणीचे ते सदस्य होते. आणि 1990 ते 93ला जिल्हा परिषद नांदेडचे ते सदस्य होते. त्यानंतर 93 ते 95 ते नियुक्त सदस्य महाराष्ट्र विधानसभेचे पोटनिवडणुकीमध्ये महाराष्ट्र विधानसभेचे आमदार म्हणून ते निवडणूक आले. आणि सदस्य वेतन व भत्ते विधी समितीचे 93 ते 95पर्यंत ते सदस्य होते. कारागृह सुधार समिती याचे ते सदस्य होते. त्यानंतर ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली. त्यांचं जे प्रकाशन आहे कोया पुंगार गोंडी भाषेमध्ये केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर आदिम गीतांजली गोंडी गीत संग्रह आहे आणि कविता संग्रह त्यांचा प्रकाशित झालेला आहे. त्यांना वाचन, कबड्डी आणि खो खो या गोष्टी येतात. त्यांचा राजगृह राजेंद्रनगर किनवट, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे त्यांचा निवास असून मुंबईला येथे राहतात. तर आता या 2019च्या निवडणुकीमध्ये नेमकं काय परिस्थिती होणार आहे, कारण हे भारतीय जनता पक्षातर्फे आता निवडून आले, परंतु यानंतर जी काय परिस्थिती निर्माण होणार ती जरा वेगळ्या पद्धतीची असणार आहे. कारण हा या मतदारसंघातून 83 किनवट या मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष हा 2019ला जरी विजय झालेला असला तरी आता थोडंसं भाजपच्या विषयी थोडंसं वातावरण वेगळं झालं आहे. त्याचं कारण एक महत्त्वाचं असं की भाजप काँग्रेस हे मुख्य दोन पक्ष, पण या दोन पक्ष मुख्य असले तरी या दोन पक्षामध्ये शिवसेनेचे दोन गटापैकी एका गटाचं आगमन झालेलं आहे भारतीय जनता पक्षाबरोबर. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका गटाचं आयोजनही यामध्ये ते सम्मिलित झालेले आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्ष हा एकटा नसून 2019ला तो एकटा होता, पण 2019ला 19 नंतर आता हे जे समीकरण बदललेलं आहे ते अतिशय म्हणजे वेगळ्या पद्धतीचं समीकरण आहे. आणि हे या समीकरणामुळं कशा पद्धतीचा निकाल लागेल किंवा तिकीट परत आमदारला मिळू शकेल का, या बऱ्याचशा काही गोष्टी अवलंबून राहिलेल्या आहेत आता. कारण प्रत्येकजण मागच्या वेळेस देखील काही तिकीटं चुकीची दिली आणि पक्ष हरला. थोडेसे 125 लोक आले होते, 25-30 मतांनी तो पक्ष मागं राहिला. 25-30 आमदार अजून आले असते तर त्यांची सत्ता आली असती. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये देखील तोडीस तोड जर चांगलं तिकीट मिळालं तर तोडीस तोड किंवा अटीतटीची लढत होण्याची शक्यता येथे आहे, जर परत त्यांना तिकीट मिळालं तर. आणि जर समजा तिकीट मिळालं नाही तरीही अटीतटीचीच लढत सर्वत्र होणार आहे. त्यामध्ये एक दुसरा एक महत्त्वाचा भाग असा की मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, लाडकी बहीण भाऊ योजनेचा तो प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना त्याचा एक प्रश्न आहे. तर या संदर्भामध्ये मतदार किती जागरूकता दाखवतात किंवा उदासीन असतात हे समजणं फार अवघड होणार आहे, कारण त्या त्या वेळेचं वारंही फार वेगळ्या पद्धतीचं असू शकतं. म्हणून यावेळेस हे भीमराव रावजी केराम हे यावेळेस अटीतटीची निवडणूक जर झाली तर कदाचित विजयी होऊ शकतात किंवा पराभूतही होऊ शकतात, त्यांचं काही सांगता येत नाही. त्यांना तिकीटही मिळतं किंवा त्यांचा तसा दुसरा कार्यकर्ता जर असेल, त्याने आग्रह केला असेल किंवा दुसऱ्या पक्षाला जर जागा गेली तरी तोही प्रश्न एक महत्त्वाचा आहे येथे पण. तेव्हा या मतदारसंघामध्ये काय होईल ते आता जरी सांगता येत नसलं तरी हे भीमराव रावजी केराम हे निवडून येण्याची शक्यता आपणास थोडीशी जास्त वाटते, कारण येथे त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा चांगला उमेदवार इतर पक्षांना कोणाला मिळणार नाही. म्हणून आपण त्यांना तेवढ्या एक निवडणुकीच्या दृष्टीकोनातून शुभेच्छा देऊया. कारण हा जो एकंदरीत त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याच्या बळावर ते निवडणूक जिंकू शकतात. आमचा हा ATM new world channel हा संपूर्ण मराठी लोकांमध्ये लाखोच्या संख्येने बघत असतात. आपण या चॅनलला बघून एक लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कॉमेंट जास्तीत जास्त करा की नेमकं या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल म्हणून, म्हणजे आम्हाला त्या संदर्भामध्ये एक तसा अंदाज बांधता येतो.